आदरणीय पवार साहेब, माझ्या समवेत बसलेले महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर आणि उपस्थित पत्रकार बांधवांनो, भगिनींनो, आजच्या आपल्या या भेटीचा हेतू जयंतरावांनी सांगितला आहे, पृथ्वीराजजींनी सांगितलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेने जो कौल दिला आणि एक संपूर्ण देशामध्ये असं वातावरण होतं की भाजपाविरुद्ध कोणी लढू शकत नाही, हे अजिंक्य आहेत. तर अजिंक्यपणा त्यांचा किती फोल आहे, तो फोलपणा महाराष्ट्राच्या जनतेने ताकदीने दाखवून दिलेला आहे. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचे तर आम्ही आभार मानतोच आहोत, त्यांचे आशीर्वाद तर आम्हाला पाहिजेतच आहेत. इतर सर्वांनी म्हणजे ज्यांचा ज्यांचा उल्लेख जयंतरावांनी केला, मग ती निर्भय बनो एक सामाजिक संघटना आहे, त्याच्यानंतर यूट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून निखिल वागळे आहेत, हेमंत देसाई आहेत, प्रशांत कदम आहेत, अशोकराव वानखेडे आहेत, रवीश कुमार, हे सगळेच एका धाडसाने जनतेचे प्रश्न हिमतीने ते मांडत आले आणि त्या त्यांच्या मांडण्यामुळेच एक निपक्षपातीपणाने त्यांनी ती बाजू मांडली. त्याच्यामुळे जनतेला सुद्धा सत्य काय आहे हे कळत गेलं. आणि मी तर असं म्हणेन की ही लढाई फार विचित्र होती, आर्थिकदृष्ट्या असेल, यंत्रणेच्या दृष्टीने म्हणा, ही विषम लढाई तर होतीच, पण संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई होती. आणि मला अभिमान आहे की मी माझ्या भाषणाची सुरुवात देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करायचो. त्या सर्व देशभक्त आणि लोकशाही प्रेमी नागरिकांनी महाविकास आघाडीला आणि देशात इंडियाला जो कौल दिलेला आहे, ही एक जाग आता आपल्या देशाला आलेली आहे. आणि साहजिकच आहे, हा विजय हा अंतिम नाही आहे, ही लढाई सुरू झालेली आहे. येत्या दोन तीन महिन्यामध्ये विधानसभा महाराष्ट्राच्या येतील, त्याच्यानंतर सुद्धा इतर राज्यांच्या काही निवडणुका येतील. मुळामध्ये हे जे काही आता मोदी सरकार होतं ते आता एन डी ए सरकार झाले. हे सरकार किती दिवस चालेल हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आमच्याबद्दल नेहमी म्हटलं जात होतं की युती नैसर्गिक युती आणि अनैसर्गिक युती, तर आत्ता ते जे काही तिकडे कडबोळ झालेलं आहे दिल्लीमध्ये, हे नैसर्गिक आहे का अनैसर्गिक आहे हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. एकूणच देशातली जनता या निवडणुकीच्या निमित्ताने जागी झाली, हे फार मोठं यश या निवडणुकीच्या वेळेला आपल्याला मिळालं असं मी मानतो. आणि आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील आपण विचारा, त्याला उत्तर द्यायचा आम्ही प्रयत्न करतो.
उद्धव साहेब, आपण इथे आपण या ठिकाणी बसला आहात आणि अ, महाराष्ट्राचे प्रदेश
हिंदी हिंदी में बाद में जयंतराव बात करेंगे.
उद्धव साहेब उद्धव साहेब आपण इथे बसला आहात आणि महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्षांनी म्हटलं आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा काँग्रेस पक्ष लढेल. दोन्ही बाजूला काँग्रेस पक्षांचे नेते आहे, परंतु प्रदेशाध्यक्ष मात्र वेगळी भूमिका घेताना पाहायला मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी संयुक्त पत्रकार परिषद घेताय, एक ताकद दाखवत आहे, मात्र काँग्रेसचे अध्यक्ष वेगळी भूमिका पाहायला.
जेव्हा जेव्हा तीन पक्ष एकत्र पत्रकार परिषद घेतात याचा अर्थ असा, पृथ्वीराजजींनी सांगितलेलं आहे की आमची एक प्राथमिक बैठक, अगदी प्राथमिक बैठक आपल्या समोर येण्याआधी झालेली आहे आणि येणारी विधानसभा सुद्धा जे जे लोक आमच्यासोबत आहेत, महाविकास आघाडी म्हणून आम्ही तीन पक्ष तर आहोतच, पण इतर घटक पक्ष सुद्धा आणि सामाजिक संघटना सुद्धा यांच्या सोबतीला सोबत त्यांना सोबत घेऊनच आम्ही लढणार आहोत.
उद्धव साहेब, अ, निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्हाविषयी निर्णय देताना निवडून आलेल्या सदस्यांची संख्या लक्षात घेते, त्याच्या हिशोबाने ते निर्णय दिला होता. आता आपल्या पक्षाचे
त्या निर्णयाला आम्ही सुप्रीम कोर्टात आव्हान दिलेलं आहे आणि त्या निकालाची अपेक्षा आम्हाला आता महिन्याभरात आहे.
तेव्हा आता आपल्याच पक्षाचे खासदार जास्त आहेत, लोकसभेमध्ये खासदार जास्त.
आता आपल्याकडे जास्त झाले ना?
नाही नाही आता खासदार तर आमचे झालेलेच आहेत, पण मुळामध्ये तो निर्णय कसा अयोग्य होता हा सुप्रीम कोर्टासमोर सुप्रीम कोर्टाने त्याच्याबद्दल सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की येत्या, कारण आता सुट्टी संपले सुप्रीम कोर्टाची, पण येत्या काही दिवसात त्याची निकालाची आम्ही अपेक्षा धरतो. पण जनतेच्या न्यायालयामध्ये काय झाले देश जगाने बघितलेले आहे.
उद्धव साहेब, एक प्रश्न होता. बेसिकली आज जे तुम्ही पहिली मीटिंग घेतली, गेले दोन दिवस तीन दिवस एक नरेटिव्ह तिकडनं बीजेपीकडनं सेट होत आहे की जे काही फेक नरेटिव्ह होतं त्याला आम्ही काउंटर करण्यासाठी, ब्रेक करण्यासाठी आम्ही जनतेत जाणार आहोत. वोट जे काय जिहाद होतं त्याच्या विरोधात आम्ही लोकांकडे जाऊन बोलणार आहोत. तर ओव्हरऑल महाविकास आघाडी याची ह्या संदर्भातली भूमिका
नाही, वोट जिहाद म्हणजे काय? कारण स्वतः नरेंद्र मोदीजींनी सांगितलं होतं की ते त्यांचं बालपण मुस्लिम कुटुंबियांच्या सान्निध्यात गेलेलं आहे. ईदच्या मिरवणुकीत ते ताजिया खालनं जायचे, त्यांच्या घरचं जेवण ते जेवायचे. आता मग त्या खाल्ल्या मिठाला ते जागलेत की नाही जागलेत? त्याच्यामुळे वोट जिहाद हा शब्द मला काय कळलेला नाही. मोदींनी पहिले सांगावं, जर ते लहानपणी त्यांच्या शेजारच्या मुस्लिम कुटुंबियांकडचं जेवण जेवत असतील तर त्या मिठाला ते जागलेत आणि जागणार आहेत की नाही जागणार आहेत?
उद्धवजी, एक सवाल. उद्धव साहेब, मविआच्या मविआच्या नेत्यांकडून एक
नाही नाही ते मी फक्त मिठाचं बोललोय. मीठ नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही जेवणात टाकतात, त्याच्यामुळे ते जेवण काय जेवले ते त्यांनी सांगावं आणि त्याच्यानंतर त्यांनी गोवंश हत्या बंदी पुढे करणार आहेत का
विरोधकांकडून संविधान बदल्याचं फेक नॅरेटिव्ह जे आहे ते फेक नॅरेटिव्ह तयार केलं गेलं. आता असं मविआ मविआच्या नेत्यांकडून संविधान बदलाविषयीचं नॅरेटिव्ह जे आहे ते क्रिएट करण्यात आलं आणि त्याचा फटका आम्हाला बसला.
काय? मला परत प्लीज. बरं ठीक आहे, यांना मतं दिली तर तुमची संपत्ती हे जास्त मुलं होणाऱ्यांना वाटतील, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? मंगळसूत्र उचलून नेतील, तुमच्या घरातले नळ कापून नेतील, तुमचं वीज, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? तुमची म्हैस चोरून नेतील, हे काय खरेपणा होता? नकली संतान, नकली सेना, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? आणि मी प्रत्येकाला नोकरी देईन, प्रत्येकाला घर देईन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? उद्योगधंदे वाढवीन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं?
उद्धव साहेब, निकालानंतर
दोन ते तीन लाख मताचं डिफरन्स आहे दोघांमध्ये.
एकूण जर का देशाची लोकसंख्या लक्षात घेतली तर एकशे चाळीस कोटीपैकी मतदानाचा अधिकार वयाप्रमाणे किती लोकांना आहे ह्याचा आकडा मिळेल आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाला किती मतं मिळालेत आणि उरलेली कित्येक कोटी लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे मोदींच्या विरोधात मतदान केलेलं आहे, ही सुद्धा टक्केवारी सगळ्यांसमोर आली पाहिजे. मला वाटतं बाकीच्यांना जरा विचार.
उद्धव जी, एक, एक सवाल ये है,
मराठी
दो दिन से मंथन हो रहा है, मंथन पिछले दो दिन से बीजेपी मंथन कर रही है कि अ, हम चुनाव हारे नहीं हैं, हम अ, कहीं ना कहीं नैरेटिव के कारण चुनाव हार रहे हैं और हमारे खिलाफ एक गलत नैरेटिव तैयार किया जा रहा है.
मंथन मतलब क्या?
कि उनका कहना है कि चार सौ पार का जो नारा था संविधान बदलने का, वो गलत नैरेटिव लोगों
तो फिर दिया क्यों था? और आप ही के लोगों ने कहा था कि उन्हें संविधान बदलना है. फिर जो उन्होंने नैरेटिव सेट करना करने की कोशिश की थी, मंगलसूत्र तुमचं चोरणार, वो क्या असली असलियत थी? अच्छे दिन आएंगे वो तो हम भूल गए, वो नैरेटिव का क्या हो गया? वो पंद्रह लाख रुपए लाने वाले जो दो हज़ार चौदह से अगर हम शुरू करें तो कितने नैरेटिव उन्होंने जो किए थे वो सारे झूठे थे. मोदी गारंटी का क्या हो गया? आपके घर से आपकी तोटी वो निकाल कर लेके जाएंगे, क्या ये संभव है? वीज कनेक्शन काट दिया जाएगा, क्या ये संभव है? तो ये झूठ नहीं था.
मराठी मराठी मतं
हा एक मिनिट जरा मराठी
मराठी मतं कमी मिळाली असं अ, महायुतीचे नेते म्हणतायत. खरंच मराठी मतांचं काय आणि एम फॅक्टर चालला?
मराठी मतं का कमी मिळतील? काय असं काय कारण आहे?
त्यांचं असं म्हणणं की एम फॅक्टर खूप चालला, अल्पसंख्याक.
एम म्हणजे मराठी आलंच ना, एम मध्ये मराठी नाहीत, एम फॅक्टर. आणि मी तुम्हाला सांगतो, या वेळेला आम्हाला, मी अभिमानाने सांगेन की लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मियांनी मतदान केलं. त्याच्यात माझे मराठी तर आहेतच, हिंदूसुद्धा आहेतच, मुस्लिमसुद्धा आहेतच, ख्रिश्चन आहेतच, शी शीख आहेत, इतर सर्व. आणि तुम्हाला काय वाटतं, रक्त सांडून मिळवलेली मुंबई मराठी माणसांनी त्यांच्या डोळ्यात देखत जर लुटली जात असेल तर अशा वेळेला मराठी माणूस लुटणाऱ्याला मत देईल. महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस मुंबई आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला कदापि झोपेत सुद्धा मत नाही देणार. त्याच्यामुळे अजूनही भारतीय जनता पक्षाला वास्तवाची जाणीव आली नसेल तर मग त्याला निवडणुकीच्या निकालाच्या विस्तवाला सामोरं जावं लागेल.
इंडिया आघाडीकडे इंडिया आघाडीकडे पंतप्रधानाचा चेहरा नव्हता, हे वारंवार हिनवलं गेलं.
इंडिया आघाडीकडे पंतप्रधान चेहरा नव्हता, हे वारंवार त्याची टीका केली गेली. असंच महाविकास आघाडी बोलतायत की आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे आणि यांच्या त्यांचं.
त्यांच्याकडे कोण असणार पहिला ठरवा ना, त्यांच्याकडे कोण आहे? आता प्रश्न त्यांच्याकडे पण आहे. कारण मला आठवते मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी ते काय म्हटलं होतं, ते वसली तीन गावं, दोन काय एक वसेची ना. आता हालत त्यांची तशीच आहे, तिन्हीच्या तिन्ही ओसाड आहेत, एक सुद्धा बसत नाहीये.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, आधी म्हणतात की संविधानाला
अरे मला बाकी जरा बाकी पवार साहेब, पवार साहेब,
पवार साहेब,
दोन दोन मिनिटं तिकडे तिकडे विचार.
आधी संविधान विरोध, पवार साहेब, संविधान विरोधी आधी नॅरेटिव्ह सेट झाला होता, त्याच्यामुळे आमचा पराभव झाला तसं म्हणतात. त्याच्यानंतर पुन्हा आता अजित पवारांवर हे खापर फोडत आहे की अ, अजित पवार यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा फटका बसला आहे, तसं एक लेखही लिहिण्यात आलं होतं.
ब्रँड व्हॅल्यू कमी झाली.
नेमकं नेमकं भारतीय जनता पक्षाला म्हणायचं काय? कारण अ, अजित पवारांवर अ, जो ठपका ठेवायचा आहे की संविधानावर ठपका ठेवायचा आहे?
त्यांना त्यांना नेमकं एवढंच त्यांना नेमकं एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्राच्या जनतेने आमचा पराभव केला, त्यासंबंधी कारणं अनेक आहेत, पण ते आम्ही आता बोलू इच्छित नाही.
ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, Thackeray Saheb तुम्ही
Days, days within N D A formed government, days within N D A formed government, Delhi L G V K Saxena has approved uh, prosecution of uh, prosecution of uh, writer Arundhati Roy under terror charges of U A P A for a statement she made fourteen day, fourteen years ago. What do you have to say about this, sir?
जे काय आता स्टेटमेंट त्यांनी केलं इतक्या जुन्या काळाचं, ते काढून आता जी कारवाई केली जाते ती अगदी पूर्णपणानं सत्तेचा गैरवापर आहे. आणखीन एक गोष्ट अशी त्या ठिकाणी झाली की काही लोकांच्या तेलतुंबडे आणि काही लोकांच्या यापूर्वी केसेस केलेल्या होत्या, त्यातल्या काही लोकांना कोर्टाने जामीन दिला, पण त्याच्यामध्ये अनेक लोक कारण नसताना आरोपाशिवाय आजही तुरुंगामध्ये आहेत. याचा अर्थ सरळ सरळ हा सत्तेचा गैरवापर आहे आणि या सत्तेच्या गैरवापराच्या संबंधी या निवडणुकीमध्ये लोकांनी जी काही भूमिका घेतली त्याच्यातून शहाणपणा शिकतील अशी अपेक्षा होती, पण तो काही शहाणपणा शिकलेला दिसत नाही. आणि त्यामुळं आणखीन तीन चार महिन्यांनी लोकांच्या समोर जायची संधी ज्यावेळी मिळेल त्यावेळी लोक त्याचा पूर्णपणानं विचार करून ठोस निर्णय घेतील.
ठाकरे साहेब, तुम्ही नॉन करप्टेड जर्नालिस्टचं जाहीर कौतुक केलं.
संघाच्या सर, पवारसाहेब पवारसाहेब संघाच्या वक्त्यांनी ऑर्गनायझर त्यातून असं सांगितलं गेलंय की अजित पवार यांना जवळ घेतल्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली, तुम्हाला असं वाटतं का?
नॉन करप्टेड नॉन करप्टेड
प्रश्न समजला नाही.
ब्रँड व्हॅल्यू जी आहे
अजित पवारना घेतल्यामुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली.
त्याचा काय त्यांचा अनुभव काय तो त्यांनी सांगितला, आम्ही त्याच्याकडे
ठाकरे साहेब, तुम्ही नॉन करप्टेड इंडिपेंडंट जर्नालिस्टचं कौतुक केलं, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. माझा फक्त पवार साहेबांना एकच प्रश्न आहे. पवार साहेब, महायुती सरकारमध्ये परस्पर अविश्वास असल्याचं वातावरण असल्याची माहिती आहे. ऑर्गनायझर मधून पण टीम अजितदादाला सोबत घेतल्याने लोटस ब्रँडला डॅमेज झाल्याचं जाहीर मत मांडलं गेलं. ही धुसफूस चालू असताना जर महायुतीच्या घटक पक्षांनी जर हे सरकार पाडलं तर पावसाळ्यात शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने प्रशासन सज्ज असणं आवश्यक असेल. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीची भूमिका काय असेल? प्रमुख मार्गदर्शक महाविकास आघाडीचे म्हणून तुम्ही काय सांगाल?
साधी ही गोष्ट आहे की आम्हा लोकांच्या हातामध्ये आज तर काही महाराष्ट्राची सत्ता नाही आहे. आज सत्ताच कुणाच्या हातात हे काही मी सांगायची गरज नाही. आणि तुम्ही म्हणता तशी परिस्थिती आज तातडीने येईल असं दिसत नाही आणि तर आम्हाला आनंद आहे.
सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कृषि मूल्य आयोग की बैठक में भी कहते हैं कि प्याज की वजह से कृषि मूल्य आयोग की बैठक जब सह्याद्री गेस्ट हाउस में हुई उस वक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने ये कहा कि प्याज की वजह से हमें नुकसान हुआ, हमें रोना पड़ा, प्याज ने हमको रुलाया. और साथ में उन्होंने ये भी कहा कि चार सौ पार के नारे की वजह से भी संविधान का जो नैरेटिव उन्होंने सेट किया. ये दो प्रमुख बातें जब वो कहते हैं, इसको आप किस तरह से देखते हैं? आपसे भी उद्धव साहब से भी.
ये सीधी बात है, प्याज पैदा करने वाला किसान तो नाराज था, इसमें कोई दो बातें नहीं, मगर वहाँ तक सीमित नहीं. इस महाराष्ट्र का, इस देश का किसान बाय एंड लार्ज ये सरकार के बीजेपी के खिलाफ था और आज भी इससे कोई बदल हो गई ऐसे मुझे दिखता नहीं.
उद्धव साहेब,
सर, मुख्यमंत्री जब कहते हैं कि चार सौ चार सौ पार का नारा उसकी वजह से नुकसान हुआ कृषि मूल्य आयोग की बैठक में, जब उन्हें उस वक्त कृषि मूल्य आयोग की बैठक विशेष अलग कारणों से थी, लेकिन उन्होंने चार सौ पार के नारे पे भी फोकस किया, लगता है बहुत ज्यादा उससे नाराज हो गए मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
उद्धव साहेब,
छोड़ो, हर एक का अनुभव अपने पास होता है. तो प्याज के कारण भाजपा का भाजपा को तो रोना पड़ा ही, लेकिन साथी जो है उनके उनके वजह से भी वो रो रहे हैं.
उद्धव साहेब, तुम्ही नेहमी राज्यातल्या उद्योगाचा प्रश्न उपस्थित करता.
नाना पटोले ने कहा था नाना पटोले ने कहा था कि उद्धव साहब मेरा फोन नहीं उठाते, विधान परिषद की जो इलेक्शन थी उसी मुद्दे पे उनका नाराजगी जताई थी.
तो झाला विषय संपला. त्याच्यानुसार आम्ही निर्णय पण घेतला. कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही काँग्रेसला तिघांनी मिळून, म्हणजे दोघांनी, काँग्रेस व्यतिरिक्त आम्ही दोघं आहोत आणि बाकीच्यांनी पाठिंबा दिला आहे आणि इतर तीन जागांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने आम्हाला पाठिंबा दिला.
उद्धव साहेब, तुम्ही नेहमी महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये गेल्याचा आरोप नेहमी करता.
आरोप नाही, वस्तुस्थिती आहे.
केंद्रीय मंत्री ज्यांनी काही दिवसांपूर्वी शपथ घेतली, कुमारस्वामी कुमारस्वामींनी आरोप केलाय की बँगलोरमध्ये त्यांनी आरोप केला की करोडो रुपयाची सवलत किंवा अनुदान गुजरातमध्ये उद्योग जे येतात ते अन्याय का करते, केंद्रीय मंत्रीच आरोप करतात.
कोण? मग मी काय उत्तर देऊ? त्यांनी पंतप्रधानांकडे उत्तर द्या मागायला पाहिजे, कारण त्यांनी त्यांना पाठिंबा दिला आहे. आणि मी माझ्या प्रचाराच्या भाषणात सुद्धा सांगत होतो की आमचा गुजरातबद्दल काही राग नाही. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आणि उद्यासुद्धा आल्यानंतर आम्ही गुजरातच्या हक्काचं काय असेल ते देऊ, पण याकरता मोदी आणि अमित शाह गुजरात आणि संपूर्ण देश यांच्यामध्ये एक जी भिंत उभी करतायत ती अत्यंत घातक आहे. तशी भिंत त्यांनी उभी करता कामा नये. महाराष्ट्राच्या हिताचं असेल ते महाराष्ट्राला मिळालंच पाहिजे, गुजरातचं असेल ते जरूर गुजरातला द्या. तसंच अन्य राज्यांना जे आवश्यक आहे आणि त्यांच्या हक्काचं आहे ते ते दिलं गेलंच पाहिजे. त्यालाच आपण केंद्र सरकार म्हणतो. खरं केंद्र सरकार ही हा शब्द चुकीचा आहे, कारण आपली संघराज्य पद्धत आहे.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, एक प्रश्न आहे.
आरक्षण के मुद्दे पर सरकार अब तक कोई ठोस भूमिका नहीं ले पा रही है, बार बार जर्जरित
हम हम सरकार में नहीं है, जिनके हाथ में सरकार है उनको पूछो.
एक फेरा पड़ रहा है. वो अपोजिशन के तौर पे आप लोगों की क्या भूमिका है? अभी भी सरकार ने एक महीने का एक समय पीरियड लिया है, तो लगातार टाइम बाय कर रहे हैं क्या?
सीधी बात यह है कि ये इशू पर इससे पहले जो कोई महाराष्ट्र गवर्नर थे उन लोगों ने डिस्कशन किया था, कुछ कमिटमेंट किए थे. जो वहाँ बैठे थे अनशन पर, उन्हें कुछ कमिटमेंट की, मगर इस पर अमल नहीं हुआ और इसीलिए फिर ये उपोषण का मामला शुरू हो गया. जो कुछ बातें सरकार ने एक्सेप्ट की थी, कमिटमेंट की थी, इस पर जल्दी से जल्दी अमल करना ये फ़र्ज आज ये गवर्नमेंट का है. ये स्थिति हाथ के बाहर जाने की नौबत न आना, इसकी आज आवश्यकता है सामाजिक दृष्टि.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्योग पळवण्याच्या उद्योग पळवण्याची वस्तुस्थिती तुम्ही मांडली आहे.
प्रकाश आंबेडकर को पाँच छह सीटों का नुकसान हुआ है, तो क्या प्रकाश आंबेडकर को आप फिर से बुलाएंगे क्या?
उद्धव साहेब, वस्तू उद्योग पळवण्याची वस्तुस्थिती तुम्ही मांडली आहे आणि गुजरात कनेक्शन त्या सांगितलं आहे. आता नवीन एक गोष्ट बाहेर निघाली की ज्या विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिली त्या प्रकरणामध्येही गुजरात कनेक्शन त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचं भविष्यही आता गुजरात कनेक्शनशी जोडलं आहे. काय वाटतं?
नाही, म्हणूनच मी म्हटलं ना की हा जो त्यांचा काही अट्टाहास आहे, त्यांना दहा वर्षात समजायला पाहिजे होतं की संपूर्ण देशाने त्यांना पंतप्रधानपद दिलं होतं. आता कसं बसं त्यांचं पंतप्रधानपद वाचलंय, ते किती दिवस हे सरकार राहील हे काय सांगता येत नाही. आणि गुजरातमध्ये जर का हे अशी सगळी चालूगिरी करायला लागले तर त्यांचं मूळ राज्य आहे तिथेच त्यांच्या आसनाला सुरुंग लागेल. आणि एकूणच जे काय मगाशी तुम्ही नरेटिव्ह नरेटिव्ह म्हणतात, नरेटिव्ह एका बाजूला, पण ह्यांच्यामध्ये खरेपणा नाही आहे. हा सगळा फोलपणा आता देशाच्या जनतेच्या लक्षात आलेला आहे. यावेळेला मी परत सांगेन की मला अभिमान आहे की देशातली जनता जागी झाली आणि आणखीन सुद्धा एक थोडाफार विश्वास काही लोकांचा मोदींवरती होता, भाजपवरती होता, तो या निकालामुळे आता साफ उडालेला आहे. येत्या निवडणुकीत आणखीन चित्र खूप बदललेलं आणि देशाच्या दृष्टीने सुधारलेलं दिसेल.
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
उद्धव जी, एक सवाल ये है कि महाविकास आघाड़ी को प्रकाश आंबेडकर की वजह से तीन चार सीटों का नुकसान हुआ, तो क्या आप विधानसभा में आप उनको फिर से बुलाएंगे क्या?
देखो, पहले ही जैसे जयंत राव जी ने कहा, जितने लोग हमारे साथ अभी रहे और उन्होंने संघर्ष किया, हम उनको लेकर आगे जाएंगे. और कुछ लोग अगर आना चाहते हैं, सिर्फ ये या वो ऐसे नहीं, तो खींचातानी किए बिना अगर वो आना चाहते हैं तो देखेंगे. लेकिन मैं जिसका नाम आपने लिया वो नाम लेकर मैं कुछ नहीं कहना चाहता, मैं जनरल बात कर रहा हूँ.
उद्धवजी, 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 एक प्रश्न आहे. उद्धवजी, लोकसभा
एक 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 एक
माझा प्रश्न असा आहे की राम मंदिराचं श्रेय जे भाजपने घेतलं त्या भाजपाला अयोध्येमध्ये झालेला पराभव, याच्यावर तुम्ही काय?
शिवसेना को नौ सीटें मिली है.
एक एकच तुमच्या लक्षात असेल, मी बावीस जानेवारीला काळाराम मंदिरात गेलो होतो आणि तेवीस जानेवारीला जे ज्या दिवशी शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस असतो तेव्हा नाशिकच्या सभेत मी म्हटलं होतं की आम्हाला भाजपामुक्त राम पाहिजे. तो भाजपामुक्त राम अयोध्यावासियांनी आणि उत्तर प्रदेश जिथे जिथे प्रभू रामचंद्राचं वास्तव्य होतं तिथे तिथे भाजपाने सपाटून मार खाल्लेला आहे. म्हणजे आता भाजपमुक्त राम झालेला आहे.
उद्धवजी, एक प्रश्न आहे.
उद्धव साहेब, उद्धव साहेब, महाविकास आघाडीमध्ये
उद्धवजी, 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 एक प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या जागा आलेल्या आहेत, काँग्रेसचे नेते म्हणू लागलेले आहेत की आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही मोठे भाऊ आहोत. तुमच्या मते कोण मोठा भाऊ आहे, कोण छोटा भाऊ आहे?
हे पहा, या निवडणुकीमध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ वगैरे काही चालणार नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही बसून सर्वात चांगला उमेदवार कुठल्या पक्षाकडे आहे आणि मागच्या निवडणुकीचे संदर्भ घेऊन जागा वाटपाचा निर्णय घेऊ. आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर तो निर्णय होईल. आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे, त्यामुळे बाकी तुम्ही याच्यात काही जाऊ नका.
उद्धवजी, उद्धवजी,
पवार साहेब, पवार
ठीक आहे.
मला वाटतं पृथ्वीराजजींनी उत्तर दिले ना, वेगळं काय
पवार साहेब,
उद्धवजी,
याच्यातच आमची एक वाक्यता दिसते.
उद्धवजी, रवी उद्धवजी, रवी राणा असं म्हणतायत की उद्धव ठाकरे जे ते भविष्यामध्ये मोदींसोबत दिसतील, एनडीए सोबत दिसतील.
पवार साहेब, शिखर बँके प्रकरणामध्ये पवार साहेब,
कोण?
रवी राणा.
ठीक आहे,
कोण आहे
नाही, पण उद्धवजी, मला उद्धवजी नाही नाही उद्धवजी, त्या त्याच प्रश्नावर just to continue with the same issue, you know why this kind of a narrative is being definitely created की उद्धव ठाकरे हे कधी ना कधीतरी परत एनडीए मध्ये येतील?
पवार साहेब,
We would definitely like to have some certain rather clarification. Are you really seriously on that? Some back channel activities are on. What's happening on that front?
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू?
उद्धव साहेब, उद्धव साहेब, एक नॅरेटिव्ह जो सेट करण्याचा प्रयत्न केला
अरे तुम्ही नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह <laughs> तुम्ही खरेटिव्ह वरती आहात.
आदित्य ठाकरे जे ते मतदारसंघ बदलणार आहेत बँड्रातून किंवा जिथे त्यांना जास्त मुस्लिम मतं पडले त्या ठिकाणाहून इलेक्शन लढतील, याबद्दल काय?
वाराणसी, वाराणसीतून.
पवार साहेब, पवार साहेब, शिखर बँके प्रकरणामधूनच अ, काही तुमचे सहकारी तिथून भारतीय जनता पक्षासोबत गेले. आता त्या प्रकरणामध्ये त्यांना क्लीन चिट म्हणजे क्लोजर रिपोर्ट पण दाखल करण्यात आला, मात्र अण्णा हजारेंनी तो क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतला आहे. याचा अर्थ असा आहे की पुन्हा अ, अजित पवार यांची अडचणीत वाढ होईल आणि ते तुमच्याकडे परत येतील असं वाटतं का?
असं याच्यात ही मॅटर कोर्टाच्या ताब्यात आहे, सबज्युडिस आहे आणि सबज्युडिस माणसाच्या संबंधी ते भाष्य करणे हे काही शहाणपणाचे लक्षण आहे.
हजारेंना जे काही त्यांची तक्रार आहे ती तक्रार मांडायचा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यात काय निर्णय होतो तो बघू आणि नंतर ठरवू.
उद्धव साहेब, तुम्हाला जे लोक सोडून गेली आहेत, यापूर्वी दोन गट झाल्यानंतर तुमच्या बरोबरची लोक काही सोडून गेली, ते
अजिबात परत घेणार नाही. पुढे
ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, तुम्ही सर्वाधिक जागा लढवण्यामध्ये यशस्वी झालात की म्हणजे स्वतःकडे घेण्यासाठी, पण तरी सुद्धा तुमच्यापेक्षा तुमच्या मित्रपक्षांचा परफॉर्मन्स अधिक सगळ्यात चांगला राहिला. काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा.
सांगू का? एक जुनं गाणं आहे, तुम्हाला माहिती असेल की नाही माहीत नाही, पवार साहेब तुम्हाला नक्की माहिती असणार, माणिक वर्माजींचं गाणं आहे, पारिजात फुलला माझ्या दारी, फुले का पडती शेजारी. पण तरी देखील आम्ही पारिजातकाला खत पाणी घालायचं काही सोडणार नाही.
उद्धव साहेब, रवींद्र वायकर रवींद्र वायकर यांच्या विरोधात
लेकिन आप क्या करेंगे? आपके भतीजे या उनके लोग फिर से आते तो आप साथ में लेंगे या नहीं?
काय?
जरा परत सांगा ना.
तो उद्धव जी ने साफ कर दिया कि जो लोग छोड़कर गए उनको वापस नहीं लेंगे, लेकिन आपके लोग भी छोड़ के गए, आपके भतीजे गए, अब जो हार गए हैं उनमें खलबली मची है, तो आएंगे तो क्या आप साथ में लेंगे या कि नहीं लेंगे?
कोई सवाल ही पैदा नहीं होता.
बघा याच्यामध्ये एक एक सॉरी पवार साहेब, एकच मिनिट, <laughs> नहीं एक ही मिनट. ये जो बातें हैं ना, मैंने तो बात साफ कर दी, लेकिन आपको याद है कुछ महीने पहले अमित शाह जी गए थे बिहार में और उन्होंने कहा था नीतीश कुमार के लिए भाजपा के दरवाजे हमेशा के लिए बंद है,
इवन चंद्रबाबू चंद्रबाबू
चंद्रबाबू जी के लिए भी बंद है.
जातीय जनगणना को लेकर जातीय जनगणना को लेकर हमेशा उनका उन्होंने आधार दिया है, उसकी पैरवी की है. लगता है केंद्र की सरकार में ये जोर देंगे कि जनगणना फिर से होनी चाहिए राष्ट्रीय स्तर पर जो उन्होंने ओबीसी की.
यासंबंधी साधारणतः आमचा विचार काही वेगळा नाही. जातीवर जातीवर आधारित जनगणना या देशात होण्याची आवश्यकता आहे आणि त्याबद्दल सर्वसाधारणपणानं आम्हा सगळ्यांच्यात एक वाक्यता आहे.
उद्धव साहेब, अमोल अमोल कीर्तीकरची जी जागा अठ्ठेचाळीस मतांनी जो पराभव शिवसेनेचा झाला आहे तो शिवसेना मानत नाही. या प्रकरणामध्ये रवींद्र वायकर यांच्या मेहुण्यांवर गुन्हा दाखल झाला की त्या ठिकाणी मोबाईल वापरण्यात आला, याचा अर्थ त्या ठिकाणी मोठी गडबड झाली असं तुम्ही मानता?
मानत नसतो तर कोर्टात का जाऊ आम्ही? आम्ही कोर्टात जातो आणि खात्री आहे आम्हाला की तिथे जे काय घडवण्यात आलेलं आहे, घडलेलं नाही मिळण्यात, घडवण्यात आलेलं आहे, हा बोगसपणा कोर्टामध्ये सिद्ध होईल.
मी
देत नाही कुठली यंत्रणाही.
बघू ना, मला मी आता सगळी माहिती घेतली असं समजू नका, कारण मी वकिलांशी वगैरे सगळ्या तिथल्या लोकांची चर्चा सुरू आहे. रोज मला जेवढी पाहिजे तेवढी आवश्यक माहिती मी घेत असतो, पण आम्ही कोर्टामध्ये जातो आहोत आणि मला खात्री आहे की यातला गडबड घोटाळा हा आम्ही बाहेर काढू. त्याच पद्धतीने देशात सुद्धा काही ठिकाणी अशाच पद्धतीने निवडणूक निकाल लावून घेण्यात आले असं कानावर आले, तिथली सुद्धा लोकं कोर्टात जात आहेत.
चला.
Thank you.